लोकसभा 2024च्या आजच्या विशेष भागात आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सर्व 48 लोकसभा जागेंचे निकाल. आपल्या महाराष्ट्रातील लोकसभा क्रमांक 1 नंदुरबार येथून काँग्रेसचे गोपाळ पाडवी विजय झालेले आहेत. त्यांना 7,45,998 मतं पडली. त्यांनी भाजपच्या डॉक्टर हिना गावित यांचा 1,59,120 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील दुसरा लोकसभा मतदारसंघ धुळे येथून काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव विजय झालेले आहेत. त्यांना 5,83,866 मतं पडली. त्यांनी भाजपचे सुभाष भामरे यांचा 3,831 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील तिसरा लोकसभा मतदारसंघ जळगाव येथून भाजपच्या स्मिता वाघ विजय झालेले आहेत. त्यांना 6,74,428 मतं पडली. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार यांचा 2,51,594 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील चौथा लोकसभा मतदारसंघ आहे रावेर येथून भाजपच्या रक्षा खडसे विजय झालेले आहेत. त्यांना 6,30,879 मतं पडली. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांचा 2,72,183 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे बुलढाणा येथून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रतापराव जाधव विजय झालेले आहेत. त्यांना 3,49,867 मतं पडली. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचा 29,479 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील सहावा लोकसभा मतदारसंघ आहे अकोला येथून भाजपचे अनुप धोत्रे विजय झालेले आहेत. त्यांना 4,57,030 मतं पडली. त्यांनी आपले जवळचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे अभय काशीनाथ पाटील यांचा 40,626 मतांनी पराभव केलेला आहे. विशेष म्हणजे याच मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे बहुचर्चित नेते प्रकाश आंबेडकर उभे होते, त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे.
राज्यातील सातवा लोकसभा मतदारसंघ आहे अमरावती. येथून काँग्रेसचे बळवंत वानखेडे विजयी झालेले आहेत. त्यांना 5,26,271 मतं पडली. त्यांनी भाजपच्या सुप्रसिद्ध नेत्या नवनीत राणा यांचा 19,731 मतांनी पराभव केलेला आहे. महाराष्ट्रातील आठवा लोकसभा मतदारसंघ आहे वर्धा. इथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे विजय झालेले आहेत. त्यांना 5,33,106 मतं पडली. त्यांनी भाजपच्या रामदास तडस यांचा 81,648 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील नववा लोकसभा मतदारसंघ आहे रामटेक. येथून काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विजय झालेले आहेत. त्यांना 6,13,025 मतं पडली. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे यांचा 76,768 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 10वा लोकसभा मतदारसंघ आहे Nagpur. येथून भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी विजय झालेले आहेत. त्यांना 6,55,027 मतं पडली. त्यांनी आपले जवळचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा 1,37,603 मतांनी पराभव केलेला आहे. महाराष्ट्रातील 11वा लोकसभा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया मतदारसंघ. येथून काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पाडोळे विजय झालेले आहेत. त्यांना 5,87,413 मतं पडली. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सुनील मेंढे यांचा 37,380 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 12वा लोकसभा मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर. येथून काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान विजय झालेले आहेत. त्यांना 6,17,792 मतं पडली. त्यांनी भाजपचे अशोक नेते यांचा 1,41,696 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 13वा लोकसभा मतदारसंघ आहे chandrapur. इथून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विजय झालेले आहेत. त्यांना 7,18,410 मतं पडलेली आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सुप्रसिद्ध नेते सुधीर मुनगंटीवार यांचा तब्बल 2,60,406 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 14वा लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम. येथून शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख विजय झालेले आहेत. त्यांना 5,94,807 मतं मिळाली. त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री पाटील यांचा 94,473 मतांनी पराभव केलेला आहे.
राज्यातील 15वा लोकसभा मतदारसंघ आहे हिंगोली. इथून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नागेश आष्टीकर विजय झालेले आहेत. त्यांना 4,92,535 मतं मिळाली. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार बाबूराव कोहाळकर यांचा 1,08,602 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 16वा लोकसभा मतदारसंघ आहे नांदेड. येथून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण विजय झालेले आहेत. त्यांना 5,28,894 मतं पडली. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रताप चिखलीकर यांचा 59,442 मतांनी पराभव केलेला आहे. महाराष्ट्रातील 17वा लोकसभा मतदारसंघ आहे परभणी. येथून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संजय जाधव विजय झालेले आहेत. त्यांना 6,01,343 मतं पडली. त्यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढत असलेले उमेदवार महादेव जानकर यांचा 1,34,061 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 18वा लोकसभा मतदारसंघ आहे जालना. इथून काँग्रेसचे डॉक्टर kalyan काळे विजय झालेले आहेत. त्यांना 6,07,897 मतं पडलेली आहेत. त्यांनी भाजपचे मोठे नेते रावसाहेब दानवे यांचा तब्बल 1,09,958 मतांनी पराभव केलेला आहे. महाराष्ट्रातील 19वा लोकसभा मतदारसंघ आहे औरंगाबाद. येथून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे विजय झालेले आहेत. त्यांना 4,76,130 मतं पडली. त्यांनी आपले जवळचे प्रतिस्पर्धी MIMचे इम्तियाज जलील यांचा 1,34,650 मतांनी पराभव केलेला आहे. विशेष म्हणजे ह्याच मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे सुद्धा निवडणुकीस उभे होते, त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. लोकसभा मतदारसंघ क्रमांक 20 दिंडोरी इथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भास्करराव भगरे उभे राहिलेले होते. त्यांना 5,77,339 मतं पडली. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर भारती पवार यांचा 1,13,119 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 21वा लोकसभा मतदारसंघ एक नाशिक इथून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे विजय झालेले आहेत. त्यांना 6,16,729 मतं पडली. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा 1,62,001 मतांनी पराभव केलेला आहे.
राज्यातील 22वा लोकसभा मतदारसंघ palghar येथून भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर हिम्मत सावरा विजय झालेले आहेत. त्यांना 6,01,244 मतं पडलेली आहेत. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भारती कांबळी यांचा 1,83,306 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 23वा लोकसभा मतदारसंघ आहे bhivandi येथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे विजय झालेले आहेत. त्यांना 4,99,464 मतं पडली. त्यांनी भाजपच्या कपिल पाटील यांचा 66,121 मतांनी पराभव केलेला आहे. महाराष्ट्रातील 24वा लोकसभा मतदारसंघ आहे kalyan येथून शिवसेना शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे विजय झालेले आहेत. त्यांना 5,89,636 मतं पडलेली आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार वैशाली दरेकर राणे यांचा 2,09,144 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 25वा लोकसभा मतदारसंघ thane येथून शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के विजयी झालेले आहेत. त्यांना 7,34,231 मतं पडलेली आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांचा 2,17,011 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 26वा लोकसभा मतदारसंघ उत्तर mumbai येथून भाजपचे पियुष गोयल विजयी झालेले आहेत. त्यांना 6,80,146 मतं पडलेली आहेत. त्यांनी काँग्रेसच्या भूषण पाटलांचा 3,57,608 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 27वा लोकसभा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम mumbai इथून शिंदे गटाचे रवींद्र वायकर विजय झालेले आहेत. त्यांना 4,52,644 मतं पडली. त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा फक्त फक्त 48 मतांनी पराभव केलेला आहे. म्हणून ही लढत लक्षवेधी ठरली. महाराष्ट्रातील 28वा लोकसभा मतदारसंघ आहे mumbai उत्तर पूर्व इथून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय दिना पाटील विजय झालेले आहेत. त्यांना 4,50,937 मतं पडली. त्यांनी 29,861 मतांनी भारतीय जनता पार्टीच्या मेरी कोटेचा यांचा पराभव केलेला आहे. लोकसभा मतदारसंघ क्रमांक 29 इथून उत्तर मध्य mumbai इथून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विजय झालेल्या आहेत. त्यांना 4,45,545 मतं पडली. त्यांनी 16,514 मतांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम जे बीजेपीचे उमेदवार आहेत त्यांचा पराभव केलेला आहे. लोकसभा मतदारसंघ क्रमांक 30 दक्षिण मध्य mumbai इथून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई विजय झालेले आहेत. त्यांना 3,95,138 मतं पडली. त्यांनी 53,384 मतांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राहुल शेवाळे यांचा पराभव केलेला आहे. लोकसभा मतदारसंघ 31 दक्षिण mumbai येथून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत विजयी झालेले आहेत. त्यांना 3,95,655 मतं पडलेली आहेत. त्यांनी 52,673 मतांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार यामिनी जाधव यांचा पराभव केलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यातील 32वा लोकसभा मतदारसंघ आहे रायगड. इथून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार सुनील तटकरे विजयी झालेले आहेत. त्यांना 5,08,352 मतं मिळालेली आहेत. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आनंद गीते यांचा 82,784 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 33वा लोकसभेचा मतदारसंघ आहे maval. येथून श्रीरंग बारणे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना 6,92,832 मतं मिळाली. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय वाघेरे पाटील यांचा 96,615 मतांनी पराभव केलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यातील 34वा लोकसभेचा मतदारसंघ आहे pune. येथून भाजपचे मुरलीधर मोहोळ विजयी झालेले आहेत. त्यांना 5,84,728 मतं मिळालेली आहेत. त्यांनी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा 1,23,038 मतांनी पराभव केलेला आहे. आपल्या राज्यातील 35वा लोकसभेचा मतदारसंघ आहे baramati. इथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुप्रिया सुळे या विजयी झालेल्या आहेत. त्यांना 7,32,312 मतं मिळाली. त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार सुनेत्रा अजित पवार यांचा 1,58,333 मतांनी पराभव केलेला आहे. आपल्या राज्याचा 36वा मतदारसंघ आहे shirur. इथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे विजयी झालेले आहेत. त्यांना 6,98,000 692 मतं पडलेली आहेत. त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा 1,40,951 मतांनी पराभव केलेला आहे. आपल्या राज्याचा 37वा लोकसभेचा मतदारसंघ आहे अहमदनगर येथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके विजयी झालेले आहेत. त्यांना 6,24,797 मतं पडलेली आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सुजय विखे पाटलांचा 28,929 मतांनी पराभव केलेला आहे. राज्याचा 38वा मतदारसंघ आहे shirdi. इथून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे विजयी झालेले आहेत. त्यांना 4,96,900 मतं मिळाली. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा 50,529 मतांनी पराभव केलेला आहे. आपल्या राज्याचा 39वा मतदारसंघ आहे beed. येथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे विजयी झालेले आहेत. त्यांना 6,83,950 मतं भेटली आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा 6,553 मतांनी पराभव केला. आणि राज्याचा 40वा मतदारसंघ आहे धाराशिव अर्थात उस्मानाबाद. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. त्यांना 7,48,752 मतं मिळाली. त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार अर्चना पाटील यांचा 3,29,846 मतांनी पराभव केलेला आहे. महाराष्ट्रातील 41वा मतदारसंघ आहे लातूर. येथून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे विजयी झालेले आहेत. त्यांना 6,09,021 मतं मिळाली. त्यांनी भाजपच्या सुधाकर तुकाराम शृंगारे यांचा 61,881 मतांनी पराभव केलेला आहे. लोकसभा क्रमांक 42 सोलापूर येथून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विजयी झालेल्या आहेत. त्यांना 6,20,225 मतं मिळाली. त्यांनी भाजपच्या राम सातपुते यांचा 74,197 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील लोकसभा मतदारसंघ 43 madha येथून राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील विजयी झालेले आहेत. त्यांना 6,22,213 मतं मिळालेले आहेत. त्यांनी आपले जवळचे प्रतिस्पर्धी रणजित सिंग नाईक निंबाळकर जे भाजपचे आहेत त्यांचा 1,20,837 मतांनी पराभव केलेला आहे. राज्यातील 44वा लोकसभा मतदारसंघ आहे sangli इथून राज्यातून एकमेव अपक्ष उमेदवार जे निवडून आले ते असे विशाल पाटील निवडून आलेले आहेत. त्यांना 5,71,666 मतं पडली. त्यांनी आपले जवळचेच प्रतिस्पर्धी संजय काका पाटील यांचा 1,53,000 मतांनी पराभव केलेला आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील सुद्धा उभे होते, त्यांचा बी पराभव झालेला आहे. महाराष्ट्रातील 45वा लोकसभा मतदारसंघ satara आहे, जिथून भाजपचे उदयनराजे भोसले विजय झालेले आहेत. त्यांना 5,71,134 मतं मिळाली. त्यांनी आपले जवळचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा 32,771 मतांनी पराभव केलेला आहे. महाराष्ट्रातील 46वा लोकसभा मतदारसंघ आहे ratnagiri सिंधुदुर्ग, जिथून भाजपचे नारायण राणे विजय झालेले आहेत. त्यांना 4,48,514 मतं मिळालेली आहेत. त्यांनी 47,858 मतांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांचा पराभव केलेला आहे. राज्यातील 47वा क्रमांकाचा लोकसभा मतदारसंघ आहे कोल्हापूर, जिथून काँग्रेसचे उमेदवार आदरणीय शाहू महाराज छत्रपती उभे होते. त्यांचा 7,54,522 मतांनी विजय झालेला आहे. त्यांनी आपले जवळचे प्रतिस्पर्धी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक यांचा 1,54,964 मतांनी पराभव केलेला आहे. आणि राज्यातील शेवटचा 48वा मतदारसंघ आहे hatkanangle मतदारसंघ, जेथून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने उभे होते. त्यांना 5,20,190 मतं मिळाली. त्यांनी आपले जवळचे उमेदवार शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांचा 13,426 मतांनी पराभव केलेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.